नमस्कार मित्रांनो, जे सुखात साथ देतात ती नाती असतात, पण जे दुःखात साथ देतात ते देवदूत असतात. मिळणं खूप सारं या जीवनात, पण आपण ते मोजतो जे आपल्याला मिळत नाही. चांगला व्यक्ती मतलबी नसतो, फक्त दूर जातो त्या व्यक्तीपासून ज्याला त्याची कदर नसते. प्रत्येक जड वस्तू उचलायला वाकावंच लागतं. मोठ्यांचा आशीर्वाद यामधलंच एक आहे. कमावणं आणि कामी येणं हे पण गरजेचं आहे. कमावल्याने रोटी मिळते आणि कामी आल्यावर आशीर्वाद. एखाद्याला तुम्ही मनापासून पसंत करता आणि त्याला तुमची कदर नसेल तर त्याची बदनसीबी, तुमची नाही. तुमची किंमत पाहायची असेल तर त्याच्या डोळ्यांमध्ये बघा, जे तुम्हाला मिळवण्यापेक्षा तुम्हाला गमवायला घाबरतात. सायकोलॉजीनुसार जे लोक आपल्याला आपल्या भावना आठवून रडतात ते मासूम असतात आणि त्यांना कधी जखम होऊ नये. सायकोलॉजीनुसार आपलं मन ह्या गोष्टीची क्षमता ठेवतं की आपल्याला माहीत होतं की कोण आपल्याला पाहतं. मित्रांनो, हे दोन संकेत तुपा तुम्हाला देखील मिळत असतील तर समजून जा प्रेम खरं आहे. संकेत, दिवसाची सुरुवात त्याच्या आठवणीपासून होते. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा तो तुम्हाला आठवण करेल. ती व्यक्ती सकाळी तुम्हाला कॉल करेल किंवा मेसेज करेल. बिझी असेल पण सकाळी उठल्या उठल्या तो तुम्हालाच कॉल करेल किंवा मेसेज करेल, कितीही बिझी असला तरी. मित्रांनो बघा, व्यक्तीला तुमचीच आठवण येईल. तो त्याच्या कुटुंबातील सदस्यांची माहिती तुम्हाला देईल, जसे की कुटुंबात कोण कोण आहे, कोण काय करतं, आणि हळूहळू तो त्यांना भेट भेट घालू पण देईल. संकोच नाही मित्रांनो की प्रेम खरं, अगदी खरं आहे का? कारण जेव्हा तो व्यक्ती कसं करतो तेव्हा तो जो तुमच्यात इंटरेस्टेड आहे तो पण एखादी व्यक्ती त्याच्या कुटुंबाची माहिती विचारल्यावर पण टाळाटाळ करतो, पण त्या व्यक्तीला तुमच्यात इंटरेस्ट असतो, त्यामुळे ती व्यक्ती स्वतःहून त्याच्या कुटुंबाची माहिती तुम्हाला.